कोणतं गाव तुमचं?
पायर.
बरं, काय किंमत याची?
40.
40,000. कामाला चालू आहे का पूर्ण?
सर्व चालू आहे, टायर गाडीला चालू आहे.
बरं, असं आहे का? हाकलून दाखवणार का त्याला? बरं, 40,000, कमी जास्त करून घेणार व्यवहारात. दाताला किती आहे?
पूर्ण झालं आहे.
पूर्ण आहे का? फोन नंबर सांगा.
93 60 93 59 19 50 53 53.
93 60 93 59 19 50 53. मित्रांनो बघा, घ्या असा पुढं घ्या.
का दादा
आवडत असेल तर खरेदी करू शकता, शेतकऱ्याचा आहे.
टायर गाडीला चालू आहे.
टायर गाडीला चालू आहे, छान आहे. जर तुम्हाला आवडत असेल मित्रांनो तर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर संपर्क करू शकता.
युट्यूबला टाक द्यायच्या.
हा बोलता वकील आहे मग.
कोणतं गाव तुमचं?
आमचं गाव सांजोरी, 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 इच्छापूर्ती गणपती.
हां, कुठं आलं आहे? इच्छापूर्ती गणपती जोडच आहे मग तुमचं गाव.
हा, तिथून 3 किलोमीटर गाव आहे.
बरं बरं, काय किंमत जोडची?
किंमत सांगितली आहे त्यांची 50,000 रुपया, पण कमी जास्ती होणार आहे.
50. हां,
35-36 ला सोडून देऊ.
बरं, कामाला चालू आहे ना पूर्ण?
कामाला सर्व काम नागर लोखंड्या बडा चालेल नाही.
बरं, फोन नंबर सांगा.
83 90 53 62 64.
बरं, नंबर दिलेला आहे मित्रांनो, घ्या अशी पुढे घ्या जोड. 50,000 सांगतायत, कमी जास्त करून घेणार आहेत.
जरा मग छोटी सारखी हाय हाय हाय, बाकी रे, बाकी रे, बाकी रे, हाय हाय, जरा हाय.
व्यवस्थित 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 घ्या, पुढे घ्या.
ले थोडा पुढे ले, ले पुढे ले, ले पुढे.
बरं, पाडतचे आहेत का? काय किंमत जोडची?
जोडचे 70,000.
70,000. दाताला किती?
एक पूर्ण झालेले, एक
एक करदात आहे.
एक पूर्ण झाला.
बरं, म्हणजे दोघं करदातच येत, दोघं करदात आहेत मित्रांनो, बघू शकता आपण. फोन नंबर सांगा.
93 70 45 42 63.
93 70 45 42 63. बरं मित्रांनो, नंबर दिलेला आहे, जोड आवडत आहे खरेदी करू शकता. तुम्हाला संपूर्ण जोड दाखवतो मागून पुढून. क्वालिटीतला बैल आणलाय तुम्ही तर, गावरान आहे ना.
गावरान बैली
काय किंमत सांगायला?
यांना 35,000, 35,000.
फक्त 35,000. भारी ना, कामाला चालू आहे ना, संपूर्ण कामाची गॅरंटी घ्या.
कामाला चालू आहे.
हो का? फक्त 35,000ला आहे मित्रांनो. बघा, जोरदार वस्तू आणलेली आहे, चांगली क्वालिटीतली, गरीब आहे, छान आहे, बघू शकता आपण.
वखरला.
फोन नंबर सांगता का भाऊ? Phone number
90 21 88 90 04.
90 21 88 90 04. बघा मित्रांनो, आवडत असेल नंबर दिलेला आहे, संपर्क करू शकता आपण. किती आणले अंकुश शेठ?
आपण आज 5 आणले ना.
5 आणले आहेत का?
हो, ये 2, हा ये 3, 5.
कोणते कोणते 5? हे 2 आणि हे 3. बरं, अल्ताफ सेठ आणि अंकुश शेठ 40 गावचे व्यापारी आलेले आहेत मित्रांनो धुळे बाजारामध्ये. बघू शकता आपण. काय किंमत लावली जोडची?
जोडीची आपण सांगायला 1.25 लाख रुपये सांगतोय.
बरं,
फायनल आपण 1,11,000 रुपये देणार.
फायनल 1,11,000ला देणार आहेत.
11,000.
बरं, दाताला किती?
हे 6-6 जाती दोघं बी.
6-6 दाती का? बरं, काय कामाला चालू आहे सध्या?
हे गाड्याला अवकर.
गाड्याला वखरला चालू आहे.
बघू शकता मित्रांनो, चांगली जोड आहे, उंच पूर्ण जोड आहे, 6-6 दाती फक्त, जोरदार क्वालिटी आहे. नक्की संपर्क करू शकता, नंबर दिलेला असतो आपण व्हिडिओच्या माध्यमातून, संपर्क करा आणि जोडी खरीदण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. अल्ताफ सेठ, या तिघं काय भावाने दिलेत मग?
हे तिघ कोणता बी घेतला तर 25,000ला.
हां, कोणता पण घ्या 25,000ला.
हा, हा चार आहे, तो चार आहे, हा दोन आहे.
बरं, हे दोघं 4-4 दाती आहे, हा 2 दाती आहे.
दोन दाती.
बघा मित्रांनो, दोघं 4-4, 75ला तिघं.
75ला तिघ. हा.
बघू शकता मित्रांनो, चांगला आहेत. मागून पुढून तुम्हाला संपूर्ण दाखवतो मी.
तिघं 75,000 रुपयाला आहे.
छान आहे क्वालिटी. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर स्क्रीनवर नंबर दिलेला आहे.
75 मध्ये बी अजून 5,000 कमी घेऊन घेऊ, 70लाच देऊन देऊ.
70लाच देऊन टाकणार. बरं, तुमचं नाव आणि फोन नंबर सांगा बरं का अल्ताफ शेठ.
अल्ताफ खान, 7020346758.
तर मित्रांनो, हा नंबर तुम्हाला स्क्रीनवर दिसेल. जर तुम्हाला आवडत असेल, खरेदी करायची असेल तर नक्की त्यांना संपर्क आपण करू शकतात.
चला या इकडे भाऊ,
आणि ही पण एक जोड आहे, ही पण तुम्ही खरेदी करू शकता.
चला इकडे गौतम शेठ बी आलेला आहे.
बोला,
चला 4 6 7 आहे. काही नाही सांगायला 75 हा सांगायला 75 ते खोटे फक्त 71 आणि 65 ला द्यायचे फक्त बस.
4 दात आणि 6 दात का? बरं, फक्त 65ला द्यायचे आहेत.
हा 4 6 7 हा घ्या हाकला दादा.
घ्या बरं पुढं, 4 6 दात घ्या, पुढं घ्या.
आणि वासर गरीब बहीणला पोराला सोडायला लावायचे.
बघा मित्रांनो,
70ला तीन रे.
बघा मित्रांनो, जर तुम्हाला आवडत असेल, खरेदी करायची असेल, नंबर दिलेला आहे आपण.
घ्या दादा पुढे घ्या 70ला 3 आहे भाऊ इकडे.
70ला
लोक 2 विकते, आम्ही 3 विकतो 70ला.
कुठले तुम्ही? बर, घ्यायला आलेत का बैल?
चला हो अप्पा.
हा, बैल घ्यायला.
घ्या, झाली का पसंत बिसंत एका दिवस?
पसंती चालू आहे अजून.
बरं ठीक. मित्रांनो, शेतकरी आलेले आहेत खरेदी करायला, बघू शकता आपण.
हो बोला बाबा लय गरीब.
या बाबा बघा,
हे घ्या हातात घ्या, तुमच्या हातात या बिंदास कुठे फिरवा मार्केट.
मारच बिरच नाही ना.
हो अण्णा, तुमच्या हातात कशामुळे सोडले मी?
अहो सोडून दिले ना.
ए,
तुमच्या हातात कशामुळे सोडले?
तुझे का टाकलं?
चार चार येतो.
यो 4 येतो साय अण्णा आहे का?
हा 4 दात आहे आणि तो 6 दात आहे.
हा उसा आहे ना,
हा,
गौतम शेठ कधी
हा इकडचाच आहे.
मग तेच सांगताय ना ते.
बोला दादा, लबाड बोला नाही, द्या नोट द्या दादा.
द्या नोट द्या, करा करून टाका व्यवहार.
तुमच्या हातात करायची. कोण गावाचे दादा? इकडे पा, चालू आहे.
कोणतं गाव तुमचं? चोपड्या तालुका. बरं, द्या नोट द्या, करा व्यवहार.
द्या नोट द्या.
लाईव्ह व्यवहार चालू आहे इथं आता.
मग अरे तेच गोरे घेऊन जातील आता.
चला.
द्या दादा गोरेच घेतील.
द्या द्या. बापरे, शाबास सेठ बी आलेले आहेत का इथं?
या फिरवलं काका मन काय नाही घ्या, आले तिथपर्यंत तर तुम्हाला नेऊन द्यायचे.